एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंडखोरी केली आणि भाजपाच्या मदतीने राज्यात सरकार बनवलं. त्यांना मुख्यमंत्री पद सुद्धा मिळालं. यावेळेस एकनाथ शिंदेंना अनेक आमदारांनी साथ दिली आणि ठाकरेंवरतीच त्यांनी आरोप केले. ठाकरेंनी सर्व काही देऊन सुद्धा ठाकरेंच्या विरोधातच हे आमदार उभे राहिले. पण आता या आमदारांची परिस्थिती अतिशय नाजूक झालेली आहे. अनेक आमदारांच्या विधानसभेच्या जागा आता भाजपच्या ताब्यात जाण्याच्या तयारीत आहे. तसेच ज्या काही जागा मिळणार आहे त्यासाठी मोठ्या प्रमाणात संघर्ष शिंदेंना करावा लागत आहे. एकनाथ शिंदेंना हसत हसत साथ देणाऱ्या आमदारांची आता रडण्याची पाळी आलेली आहे. यापैकीच एक आमदार म्हणजे बालाजी कल्याणकर होय. एकनाथ शिंदेच्या बंडखोरीमध्ये सहभागी झालेले पहिलेच आमदार होते. शिंदेसोबत हे सुरुवातीला गेले होते, पण यांचीच विधानसभेची जागा आता अडचणीत आहे, कारण त्यांच्या जागेवरती भाजपच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी दावा केलेला आहे आणि येथून भाजपला तिकीट मिळायला हवं अशी भाजपच्या नेत्यांची इच्छा आहे. एवढंच नव्हे तर बालाजी कल्याणकरांनी मतदारसंघामध्ये काहीच काम केलं नाही, रस्ते ठीक केले नाही, स्वच्छतेची व्यवस्था नाही, अशा प्रकारचे गंभीर आरोप त्यांनी केलेले आहे. त्यामुळे महायुतीमध्ये संघर्ष निर्माण झाला आहे. यावरती बोलत असताना बालाजी कल्याणकर सुद्धा भाजपवरती संतापले. मी जर बंडखोरी केली नसती, शिंदेना साथ दिली नसती तर तुम्ही अजून विरोधात बसले असते, महायुतीचं सरकार राज्यात येऊ शकलं नसतं, असं त्यांनी सुनावलेलं आहे. त्यामुळे ठाकरेंच्या विरोधात जाऊन त्यांच्यावरती आरोप करून नेमकं काय कमावलं असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.